अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे एकतीस जुलै, वार बुधवार आणि आज आलेली आहे कामिका एकादशी. कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला कामिका एकादशी किंवा पवित्र एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीला विशेष महत्त्व आहे. देवशयनी एकादशीनंतर येते. तसेच भगवान विष्णू योग निद्रेमध्ये असतात आणि कामिका एकादशीचं व्रत भक्तिभावानं केल्याने सर्व प्रकारच्या कर्मापासून आणि पापापासून मुक्ती मिळते. म्हणून हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. अगदी आषाढी एकादशीप्रमाणे आपल्याला या कामिका एकादशीचं व्रत करायचं आहे. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले असतात. कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णू तसेच भगवान शिवशंकर यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. भगवान विष्णूच्या ज्या मूर्तीमध्ये शंख आणि चक्र आहे त्याचीच पूजा करावी. हा दिवस अतिशय शुभ आणि पवित्र असल्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले आहे. असाच एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला या कामिका एकादशीच्या दिवशी सायंकाळी घरामध्ये काही वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. या वस्तू घरामध्ये प्रज्वलित केल्याच्या नंतर आपल्या घरातला वास्तुदोष, नकारात्मकता, आपण जेही काम करतो त्या कामामध्ये आपल्याला अपयश येते, हे सर्व गोष्टी आपल्या मार्गी लागतील. त्यासाठी आपल्याला अत्यंत सोपा उपाय सायंकाळी करायचा आहे. बघा, आपण कितीही कष्ट करतो, कितीही मेहनत करतो, तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ ही मिळत नाही. आपण काही उपायसुद्धा करतो त्याचंसुद्धा आपल्याला फळ हे मिळत नाही. त्यासाठी कामिका एकादशीच्या दिवशी आपण जर हा उपाय केला तर नक्कीच आपल्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही इच्छा आहेत त्या आपल्या नक्कीच पूर्ण होतील. त्यासाठी तुम्हाला छोटासा उपाय आज सायंकाळी करायचा आहे. हा उपाय आपल्याला सहा ते साडेसात या काळामध्ये करायचा आहे, या वेळेमध्ये करायचा आहे. पण कोणाला शक्य होत नाही सहा ते साडेसात, तर तुम्ही रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत केला तरीही सुद्धा चालतो. अत्यंत सोपा उपाय आहे, पण खूप प्रभावीशाली मानला जातो. आपले आपल्यामधली नकारात्मकता, आपल्या घरातली नकारात्मकता, वास्तुदोष हे सर्व निघून जाईल. म्हणून तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला पंती ठेवायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला थोडीशी अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदावरती तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. असलं तर टाका, नसेल तर टाकू नका. थोडंसं तूप टाकायचं आहे. त्या तुपावरती तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडं जर भीमसेनी कापूर नसेल तर जो घरात कापूर आहे त्याच्या तुम्हाला वड्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला तीन वेलची ठेवायच्या आहेत त्यावर आणि तीन अख्ख्या फुलवाल्या तुम्हाला लवंगा ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती तुम्हाला म्हणायची आहे. तुम्हाला जी आरती येते ती आरती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. या पंतीनेच तुम्हाला आरती ओवाळायची आहे, म्हणून त्याखाली तुम्हाला प्लेट घ्यायची आहे.
तुम्हाला आरती म्हणायची आहे. आरती म्हणणं झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्या घरांनी ती आरती घेऊन फिरायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत सोपा आहे पण खूप प्रभावशाली मानला जातो. घरामध्ये सर्वीकडे तुम्हाला घेऊन फिरायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत सर्व घराने ह्याचा धूर दाखवायचा आहे. पहिले आरती करून घ्यायची आहे. तुमच्या मुलांना सुद्धा आरती द्यायची आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तींना आरती द्यायची आहे. बघा, घरामध्ये कलह भांडणं होत असेल तर ते सर्व दूर होईल तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलाची सुद्धा प्रगती होईल. मुलं चिडचिड करतात त्यांना म्हणून आरती द्यायची आहे. तुम्ही पहिले आरती करून घ्यायची आहे, नंतर त्यांना आरती द्यायची आहे. घरातल्या सर्व व्यक्तींना आरती द्यायची आहे म्हणून सर्व घरातले खिडक्या दरवाजे उघडे करून ठेवायचे आहे. तुम्ही ते प्लेट घेऊन संपूर्ण घरभर तुम्हाला फिरायचं आहे. सायंकाळी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. खूप सोपा उपाय आहे पण खूप प्रभावीशाली उपाय मानला जातो. घरातले जे वास्तुदोष आहे ते कमी होण्यास सुरुवात होती. घरातली नकारात्मकता आहे ते निघून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय कामिका एकादशीच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. न चुकता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काही लागणार नाही, फक्त तीन लवंगा लागणार आहेत आणि कापूर लागणार आहे आणि तीन वेलची तुम्हाला घ्यायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. तूप असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकलं तरी सुद्धा चालते, पण मनोभावी श्रद्धेने हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. खूप अत्यंत प्रभावीशाली उपाय मानला जातो. एकादशीच्या दिवशी केल्याने आपली जी अडलेली कामं आहेत ती अडलेली कामं आपली मार्गी लागण्यास आपल्याला मदत होईल. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपण काही प्रयत्न करतो, कधी कधी आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, त्यासाठी तुम्हाला हा उपाय आहे तर सायंकाळी करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.